नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी शेताकडं आमच्या मुलांना घेऊन आलेलो आहे. हा आमचा मोठा मुलगा आर्यन आणि हा छोटा आहे सार्थक. मित्रांनो, आज मी तुम्हाला मायक्रोन्युट्रियंट्सविषयी माहिती सांगणार आहे. मायक्रोन्युट्रियंट्समध्ये सगळ्यात चांगल्या कंपनीचं कोणतं खत तुम्हाला वापरायचं आहे आणि रिझल्टही त्याचे किती छान आहेत हे तुम्हाला मी सांगणार आहे. हे पहा आमचे गजरी गवत. मित्रांनो, VSI कंपनीचं मायक्रोसॉल वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं मायक्रोसॉल हे 5 किलोचं पॅकिंग आहे मित्रांनो. माझा व्हिडिओ पूर्ण ऐका, मी तुम्हाला सगळी माहिती सांगणार आहे. 5 किलोचं पॅकिंग 735 रुपयांना मिळते मित्रांनो. हे VSI कंपनीची खतं तुमच्या जवळच्या डिस्ट्रीब्युटरकडं कुठे मिळतात तिथं हे तुम्हाला मिळून जाईल मित्रांनो. हे एकरी 1 ते 2 किलो आपल्याला ड्रीपमधून 15 दिवसांनी द्यायचं आहे. हे फवारणीसाठी सुद्धा अतिशय चांगलं आहे मित्रांनो. प्रत्येक पंपाला प्रतिपंप हे 50 ते 100 ग्रॅमपर्यंत आपण वापरू शकतो फवारणीमध्ये. यामध्ये मायक्रोन्युट्रिएंट्स सगळ्या प्रकारचे आहेत, बोरॉन सकट आहे मित्रांनो. आणि याचे रिझल्ट महत्त्वाचे म्हणजे सगळ्यात चांगले आहेत. आणि याची प्राईस जी आहे 735 रुपये, सगळ्यात कमी प्राईस VSIची आहे मित्रांनो. आपल्याला सगळ्यात स्वस्त मिळणार आहे हे खत आणि सगळ्यात याचे रिझल्टही चांगले मिळणार आहेत. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि अशीच माहिती तुम्ही मिळवत राहा मित्रांनो. धन्यवाद.